महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचे दोन्ही GR रद्द केल्यामुळे आज जामनेर येथे मनसेच्या वतीने सर्व विरोधी पक्षांचे पदाधिकारी यांच्या स्वाक्षरीने मराठी एकजुटीचा विजयोत्सव साजरा करण्यात आला. हिंदी सक्ती विरोधात सर्व विरोधी पक्षाचे वतीने घोषणा करत व फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते DK Dada Patil, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप खोडपे सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष किशोर आप्पा पाटील, युवा नेते विश्वजित पाटील, प्रल्हाद बोरसे, काँग्रेस पार्टीचे नेते तथा तालुकाध्यक्ष शरद पाटील, शहर अध्यक्ष गणेश माळी व सचिन बोरसे, ॲडव्होकेट चोपडे, तसेच शिवसेनेचे उबाठाचे नेते ॲडव्होकेट प्रकाश पाटील, सुधाकर सराफ, गणेश पांढरे, सुखलाल बारी, उस्मान चाचा, तसेच मनसे आयोजक, मनसे नेते तथा जिल्हा सचिव डॉक्टर विजयानंद कुलकर्णी साहेब व मनसे तालुकाध्यक्ष जामनेर अशोक पाटील, मनसे विद्यार्थी सेनेचे तालुकाध्यक्ष किशोर पाटील, तालुका उपाध्यक्ष संदीप मराठे, सागरभाऊ जोशी, राहुल शिंदे, समाजवादी पक्षाचे तालुकाध्यक्ष रौफ शेख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.